आज आपण बनवणार आहोत chavalichi bhaji गावची. त्यासाठी आपण साहित्य घेत आहे मूगडाळ, जिरं, मिरची, ठेचलेले लसूण. त्यानंतर भाजीला तडका. तेल टाकत आहे. तेल थोडं गरम झालं आहे, जिरं टाकत आहे. त्यानंतर टाकत आहे लसूण, मिरची, थोडीशी हळद टाकत आहे. गॅस थोडा कमी करायचा आहे. त्यानंतर टाकत आहे भाजी. आणि वरून टाकत आहे मूगडाळ, भिजवलेली मूगडाळ. आता थोडी भाजी वाफवल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं नमक टाकून घ्यायचे आणि परत एक 5 मिनिटं ठेवायचे वाफवण्यासाठी. आता आपण भाजी उघडून बघत आहे. याच्यामध्ये भाजी म्हणजे पालेभाजी चांगलंच पाणी असतं, त्यामुळे पाणी एक्स्ट्रा टाकायची गरज नाही आहे आणि याच्यामध्ये ती शिजून निघेल. आपली भाजी आता तयार.